कोपरगाव शहरात भूमाता ब्रिगेडने दारूबंदीसाठी आपला मोर्चा वळवलाय. दारूबंदी लागू करा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्यात. आंदोलनाची धास्ती घेत शहरातील अधिकृत आणि अनाधिकृत दारू दुकाने बंद ठेवण्यात आली होती. महिलांना मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी आंदोलन करणाऱ्या तृप्ती देसाई यांनी आता दारूबंदीकडे आपला मोर्चा वळवलाय. महाराष्ट्रात दारूबंदी व्हावी या मागणीसाठी भूमाता ब्रिगेडच्या वतीने कोपरगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून तहसील कार्यालयावर मोर्चा नेऊन नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. दारूबंदी लागू करा, दारूबंदी केल्याशिवाय थांबणार नाही आणि दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्यात. राज्यात लवकरात लवकर दारूबंदी लागू व्हावी यासाठी भूमाता ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी जनजागृतीपर मोहीम हाती घेतली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी हे आंदोलन केलंय. सदर मोर्चा कोपरगाव शहरातून जात असताना या आंदोलनाची धास्ती घेत कोपरगाव शहरातील अधिकृत आणि अनधिकृत दारूचे दुकानं यावेळी स्वयंस्फूर्तीने बंद करण्यात आली होती. गुजरात आणि बिहार या राज्यांचं अनुकरण करीत महाराष्ट्र राज्यानेही दारूबंदी करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी भूमाता ब्रिगेडनं यावेळी केली आहे. दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. दारू पिणाऱ्यांकडून महिलांवर अत्याचार केले जातात. अशा घटना थांबवण्यासाठी दारूबंदीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे संपूर्ण राज्यभर दारूबंदी आंदोलन छेडणार आहोत. त्यासाठी ठिकठिकाणी जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात येतील असंही तृप्ती देसाई यांनी सांगितलंय.
कोपर्डीतलं प्रकरण पण सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. कोपर्डीतल्या श्रद्धावर बलात्कार केला आणि बलात्कार करून सुद्धा तिला ठार मारून तिचे लचके तोडले गेले. हे फक्त दारूच्या नशेत होऊ शकतं. हे दारूच्या नशेमध्ये ही जी राक्षसी प्रवृत्ती आहे, आज आपण बघतोय की आज प्रत्येकाच्या घरात एक तरी महिला अशी असेल की जिचा घटस्फोट झालाय किंवा एखाद्याचा संसार उद्ध्वस्त झालाय, एखादा तरुण जर व्यसनाधीन झाला असेल तर त्याचे पुढे काय परिणाम झाले ते आपण प्रत्येक घरामध्ये आपण हे चित्र बघतोय. त्यामुळं चंद्रपूर सारखा जिल्हा दारूमुक्त झाला, बिहार सारखं राज्य जिथं आपण बघतो की अनेक ठिकाणी गुंडा राज चालतं, असं जर राज्य नितीश कुमार दारूमुक्त करू शकतात, गुजरात सारखं राज्य जर दारूमुक्त होऊ शकतं तर महाराष्ट्र राज्य का दारूमुक्त होऊ शकत नाही? परंतु जर दारू बंद केली नाही आणि पदयात्रेनंतर जर दहा लाख महिला रस्त्यावर उतरल्या तर कोण महिला मतदान करेल का इलेक्शनला? अजिबात नाही करणार. आणि मग महिलांचं मत पाहिजे असेल, महिलांचा विकास पाहिजे असेल आणि महिलांसाठी जर आजचे दिन आणायचं असेल तर या आंदोलनापुढे सरकारला झुकावं लागेल आणि हा निर्णय घ्यावा लागेल.
यावेळी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर विजय मकासरे, तालुका अध्यक्ष संतोष ब्राह्मणे, जिल्हा उपाध्यक्ष अजय कालोर तसेच भूमाता ब्रिगेडचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ताईंनी सांगितल्याप्रमाणे येत्या तीन महिन्यात जर महाराष्ट्र सरकारने जर जनजागृतीच्या बद्दल काही विचार नाही केला तर तीन महिन्यानंतर पूर्ण महिला रस्त्यावर उतरून आतापर्यंत बस झाली दादागिरी भाईगिरी, परंतु आता यानंतर असेल ती फक्त ताईगिरी, या उद्देशाने सर्व महाराष्ट्रामध्ये आंदोलन तीव्र स्वरूपात केले जातील. ही सरकारने याबद्दलची दक्षता घ्यावी.
योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव.